अतिक्रमणाच्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी तुमचे झेंडे आहेत, लोकांना धरून आणायला साहेब तुम्ही. आणि इथं बी तुम्ही दादागिरी करता साहेब, असं काही नाही. तुम्ही प्रत्येक अतिक्रमणाच्या ठिकाणी बी आणू शकत नाही साहेब लोकांच्या घरावर. तुम्हाला कोण अधिकार दिला साहेब? अतिक्रमणाच्या ठिकाणी लोक तुम्ही आणायला लागले. हे माजी सैनिक काय वाटते तुम्हाला?
ते बरोबर नाहीये आणि ते नीट नाहीयेत.
नाही.
नाही नाही नाही. त्यांची जणांनी घेरलं याला, 10 जणांनी घेरलं याला, माहितीये का? म्हणजे त्यांनी आहे ना आतंक फैलवलाय. असं झालेलं इथं.
म्हणजे सैनिक आहे. साहेब खूप फळं सगळे घेऊन गेले.
सगळे फळं पूर्ण गाडीच भरले त्यांना, माझ्या अंगाला झटले ते न त्यांचे मुलं कर्मचारी ते जे गाडीवर मुलं आहेत अंगाला झटून सनी त्यांना माझे कॅरेट गाडीत टाकले.
घरचे काय करतात?
माझ्या घरचे वारायला आता 25 वर्ष झालेत.
बापरे, काय करत होते?
पण ते पोलीसमध्ये होते. मला त्यांचा ना एक रुपया नाही आहे, त्यांच्या खात्यातलं एक रुपया सुद्धा भेटले नाही. माझे कष्ट करून खाते मी.
पेन्शन नाही भेटत?
मला पेन्शन नाही भेटत, मला काही नाही, मला स्वतःचं घर सुद्धा नाही आहे राहायला, किरायच्या घरात राहते मी.
सैनिकाबद्दल इथल्या प्रत्येक नागरिकाला आदर आहे. ज्यावेळेस ज्यावेळेस शहीद होतो ना माणूस साहेब, ज्यावेळेस शहीद होतात ना साहेब देशाचे सैनिक, तर रांगा लागतात साहेब, रांगा. पण तुमच्या सोबत विरोध का करता याचा विचार करा साहेब. तुम्ही विरोध का होतोय तुम्हाला? विरोध का होता साहेब? देशाच्या सैनिकाबद्दल लोक इतका आदर करतात ना, 100 किलोमीटर जातात साहेब गाड्या घेऊन स्वतःच्या. आणि तुमच्याबद्दल अनादर का होतोय? तुम्ही वागणूक कशी द्यायला साहेब शहरातील नागरिकांना? काय ही वागणूक नका करू साहेब. हा देशाचा अपमान आहे साहेब, शहराचा नाहीये, हा देशाचा अपमान आहे, देशाचा. साहेब, यांना आदेश कुणी दिलेत? आदेश दाखव. हे साहेबांची वर्दी आहे समजा, आम्ही समजू शकतो त्यांची गाडी. यांना आदेश कोणते आहेत आम्हाला दाखवावे साहेब. आम्हाला काढला, आम्ही हिस्ट्री काढली तेव्हा बोलतो साहेब. बोल बिंदास बोल, बिना पुराव्याचं कधीच बोलणार नाही साहेब. साहेब, बोल बिंदास बोल, हे कधीच कधीच बिना पुराव्याचं बोलणार नाही. यांना वर्दी कोणती अलाउड आहे हे पण काढलं आम्ही. यांच्या तक्रारी काय झालेल्या आहेत हे पण आम्ही काढलेले आहे. काय भैया नाही, ही यांची नाही आहे, ही रोजची दादागिरी आहे. लोक परेशान आहेत हो. सैनिकाबद्दल आम्हाला एवढा आदर आहे ना, लहानपण पैदा झालो ना आम्ही तेव्हापासून आदर आहे आम्हाला. पण अशा पद्धतीनं दादागिरी करणं चांगलं नाही साहेब नागरिकांना. काय वाटतं हो बाबा तुम्हाला, बरोबर आहे काय?
मुख्यमंत्री आमच्या भाई मुख्यमंत्री.
नमस्कार, मी दैनिक बुलंद शक्ती मुख्य संपादक रामेश्वर शिवाजी दरेकर. आपलं बोल बिंदास बोल भाग क्रमांक 29 मध्ये मी सहर्ष स्वागत करतोय. आज आपण या ठिकाणी शहागंज, छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद शहरातील शहागंज परिसरामध्ये आलेलो आहोत. आपण 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन प्रत्येकाने साजरा केला आणि या देशाचं संरक्षण करण्यासाठी देशाचे सैनिक बॉर्डरवरती आपल्या स्वतःच्या जीवाची आहुती देत असतात आणि या देशाला सुरक्षित ठेवण्यासाठी पार जीवाचं रान करत असतात. देशातल्या प्रत्येक सैनिकाबद्दल प्रत्येक भारतीयांना आदर आहे. देशातला शहीद जर कुठलाही तरुण जर झाला तर देशामध्ये संपूर्ण कुटुंबावरती शोककळा एक प्रकारे पसरल्या जाते. देशाच्या सैनिकाच्या केसाला जरी धक्का लागला तर प्रत्येक घरातील माणसाला वाटतं की माझ्या मुलाच्या केसाला धक्का लागलेला आहे, अशा प्रत्येक आया बहिणींना वाटत असतं. परंतु आज जे देशाचे संरक्षण करून सेवानिवृत्त झाले असे माजी सैनिक या शहरामध्ये उन्माद माजवत आहे आणि गोरगरिबांचे जे काही रस्त्यावर पोट भरणारे, टीचभर पोटासाठी संघर्ष करणारे हे जे काही माता भगिनी असतात त्यांना येऊन दम देणे या माजी सैनिकांचं थैमान अक्षरशः या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. अनेक ठिकाणी जर बघितलं, अतिक्रमणाचा मुद्दा असेल, गोरगरिबांच्या घरावरती बुलडोजर फिरवण्यापर्यंत या महानगरपालिकेच्या मनपा आयुक्त, या लाचखोर आयुक्तांनी, हुकुमशाह, हिटलरशाह, तानाशाहांनी अक्षरशः या माजी सैनिकाच्या भरोशावरती गोरगरिबांच्या हृदयामध्ये एवढी दहशत पेलून टाकलेली आहे की अक्षरशः या लोकांना जर त्या माजी सैनिकांना जर बघितलं तर अक्षरशः घाम फुटतोय. एक प्रकारे देशाचे सैनिक आतंकवाद्यांना, दहशतवाद्यांना खात्मा करत असतात, त्यांना सळो पळ करून सोडत असतात, या देशाचं संरक्षण करत असतात. परंतु ते सैनिक या भारतात राहणाऱ्या आणि टीचभर पोटासाठी संघर्ष करणाऱ्या गरिबांच्या पोटावरती पार लात मारण्याचं काम करत आहे. आज त्या दिवशी आपण व्हिडिओ बघितलेला आहे, काल परवा जो व्हिडिओ आपण बघितला त्या व्हिडिओमध्ये या ताई आपल्याला दिसत आहेत, या आजी आपल्याला दिसत आहेत, त्या विनवणी करतात की बाबा हो, आमचे जे फळं नेलेत ते फळं आमचे आम्हाला परत द्या, आमचे आम्हाला आधी अलाउन्सिंग करा, परंतु आमचं नेऊ नका. ते म्हणते मुख्यमंत्र्याकडे तुम्ही तक्रार करा. तर या ताई म्हणतात की मुख्यमंत्री तुम्हीच आहात, जर या रस्त्यावर बसून फळं विकणाऱ्या यांचा संघर्ष हा करोडपती होण्यासाठी नव्हे, यांचा संघर्ष हा लखपती होण्यासाठी नव्हे, यांचा संघर्ष फक्त ही पोटाची जी आग आहे, ही पोटाची जी भूक आहे, ती भूक भागवण्यासाठीचा हा संघर्ष आहे. आणि तो संघर्ष या देशातील सैनिक जे रिटायर झालेले आहेत ते जर अशा पद्धतीनं वागत असतील तर देशातील नागरिकांनी या सैनिकाकडनं काय आदर्श घ्यावा. आपल्या भारतातील सैनिकाची प्रतिमा मलिन करण्याचं जे काही काम चालू आहे या माजी सैनिकाच्या महानगरपालिकेच्या सैनिकाच्या वतीनं चालू आहे. थेट आपण या आजीशी संवाद साधणार आहोत. काय आजी, त्या दिवशी फळं जी आणली होती किती हजार रुपयाची होती?
3,500ची.
3,500ची होती.
हा.
बरं, ती 3,500ची जी फळं होती ती फळं तुम्ही कशा पद्धतीने आणली होती हो?
उधार आणले होते साहेब आम्ही. आज इकितो, उद्या नेऊन देतो पैसे.
बर.
तर हे सारंच आमचं ते बी नेलं, पाट्या, माप, तराजू सारं नेलं. माझा जेवणाचा डब्बा घ्या.
जेवणाचा बी डब्बा नाही?
जेवणाचा डब्बा सुद्धा नाही.
बर आजी, मला महत्वाचं सांगायचंय, तुमचं वय किती आहे आता?
माझं 82 आहे.
82 वर्षाची आहे.
हा.
मग मुलांनी इथं येऊन काम करायला पाहिजे, तुम्ही कशाला आले?
मला मुलगाच नाही तर आणू कुठून मुलाला?
मुलगा नाहीये?
नाही, त्याला लय वेळेस सांगितलं मी, हा कसं आहे, मला मुलगा नाही, मी करून खाते, भीक मागितल्यापेक्षा इथं बसते, विकिते काही आणि खातोय.
बरं, तुम्ही त्या गाडीला धरून अशा जात होत्या, खरपटत तुम्हाला ती गाडी नेत होती.
हा. विनंती केली. मी अशा हा, असे हात जोडले त्याला मी.
काय वाटतं या माजी सैनिकाबद्दल तुम्हाला मग अशा वागणुकीबद्दल?
हे चांगलं वागणं नाहीये त्यांच्यावालं.
काय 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 वाटलं तुम्हाला?
लय बेकार वाटलं साहेब, का आपले लोक आपल्याला हे करतेत. आणि आपण विनंती करीत होते का साहेब आम्हाला द्या, आम्ही पोट भरतो रोडवर.
काय विनंती करत होता तुम्ही?
पाया पडले मी, पण तरी नाही, पण नाही, देऊ नका म्हणे, देऊ नका.
काय सांगायचं सरकारला, अशी वागणूक देते सैनिक?
सांगा आता तुमच्या इच्छाने काय सांगायचं ते.
हं? डोळ्यात पाणी आहे.
मग काय करणार?
हं?
मी पैसे कुठून भरावा तिथं?
हं?
तिथं पैसे कुठून भरावा त्या लोकांचे?
कुणाचे आणले होते?
त्या मंडीतून माल आणतो आम्ही.
बर, तराजू पण नेलं?
तराजू, काटा, माप सारं नेलं, काही नाही ठेवलं. माझा जेवणाचा डब्बा.
जेवणाचा डब्बा बी नेला.
उपाशी राहिले, इरबळ हिंडले त्याच्या माग माग.
गाडी दिले, फळं दिले वापिस?
नाही दिले.
नाही दिले?
काहीच नाही.
बरं ताई, तुमचं नाव काय?
माझं निर्मला तातेराव श्रीखंडे.
काय वाटतं या माजी सैनिकाच्या वागणुकीबद्दल?
वागणुकीबद्दल मला हेच वाटतंय का गरीबाला एका साईडला पोट भरून द्यावा, कारण की लेडीज आहे ही सगळी लेडीज इथं बसलेली, ही कमजोर लेडीज आहे आणि विधवा आहे, त्याला सहारा नाही म्हणून ते पोट भरतायत. पण हे लोकांना पोट भरणं दिलं सोडून सनी पण आमच्याच माला घेऊन जातात. या बायकांना बीपी शुगरच्या गोळ्या ते कुठून आणतात? आजकाल त्या अवलाद तर कोणाला लवकर तांब्याभर पाणी देत नाही, तर इतका खर्च कोण काढतं ह्या जगामध्ये? कोणीच नाही काढू शकत.
व्हिडिओमध्ये आम्ही बघितलं, तुम्ही विनंती करत होता की
आम्ही विनंती केली, कारण की माझा कमस कम 8,000-8,500 हजाराचा माल त्यांना फेकला. माझे काटा, माप, जेवणाचे डब्बे आणि कॅरेट, बसायचे थैले सुद्धा, माझ्या दवा गोळ्याचे पाकिटं सुद्धा त्यांना गाडीत फेकले. त्या जाधव साहेबाला इतकी विनंती केली, त्यांच्या गाडी मागं मागं गेलो आम्ही, पण त्यांना काही दिले नाही आम्हाला.
फळं सगळे घेऊन गेले?
सगळे फळं पूर्ण गाडीच भरले त्यांना, माझ्या अंगाला झटले ते न त्यांचे मुलं कर्मचारी, ते जे गाडीवर मुलं आहेत, अंगाला झटून सनी त्यांना माझे कॅरेट गाडीत टाकले.
घरचे काय करतात?
माझ्या घरचे वारायला आता 25 वर्ष झालेत.
पण ते पोलीसमध्ये होते. मला त्यांचा ना एक रुपया नाही आहे, त्यांच्या खात्यातला एक रुपया सुद्धा भेटलेले नाही. माझे कष्ट करून खाते मी.
पेन्शन नाही भेटत?
मला पेन्शन नाही भेटत, मला काही नाही. मला स्वतःचं घर सुद्धा नाही आहे राहायला, किरायच्या घरात राहते मी. मी हे कमून सनी किरायचं घर भरते. मला बीपी, शुगर, हार्ट अटॅक येऊन गेलेला आहे. दवा गोळ्यासाठी आणि पोटासाठी येऊन बसते. त्याच्यामध्ये हे लोक आम्हाला पोट सुद्धा भरून देत नाहीत. विनंती करून करून कितीक विनंती करणार? पाया सुद्धा पडतो त्यांच्या पुढे, हात पसरले, हा त्यांच्या पायाला हात लावला, झिडकून देतात. ते म्हणे का देवाची कावड यात्रा आली. म्हणलं साहेब, तुम्ही देवाला रस्ता करताय, पण पोटाला बघा ना आमच्या, आमच्या पोटावर लात नका मारू. तर ते जाधव साहेब म्हणतात तुमचं पोट आहे आणि लोकांचं पोट नाही का? आम्ही कुठं म्हणतो लोकांच्या पोटावर पाय द्या? आम्ही एवढंच विनंती करतो सरकारला का आम्हाला पोट भरू द्या. म्हाताऱ्या बायका ह्या कुठं जातील, कोणाच्या सहाऱ्यानं राहतील? एक तर द्यायला घरदारा नाही, पोटा भरतात रोडवर. आम्ही अतिक्रमाच्याच जागेवर बसतो, आम्ही म्हणत नाही आमची खरेदीची जागा आहे.
माजी सैनिकाबद्दल काय वाटतं तुम्हाला? हे
माझे सैन्य वागणूक त्यांची ही चांगली नाहीये. ही चांगली कशी वागणूक नाहीये? म्हाताऱ्या कोताऱ्या बायकांवरती त्यांना थोडंसं रहम करा आणि थोडंसं जिम्मेदारीनं.
त्यांच्या सैनिकाचं धैर्य आहे म्हणून तुम्हाला वाटतं त्यांच्या?
नाही तर आम्हाला काही अपेक्षा नाही त्यांच्याकडनं, कारण की आमच्या पोटाभराची वस्तू फेकल्या. आम्ही आज उधार माल आणतो, विकतो, ते पैसे झाल्याच्या नंतर जे काही आमच्या नशिबानं 400, 500, 200 जे वाचतात ते आमचे. अगर त्यांच्याच मालाचे पैसे नाही दिले तर आम्हाला मार्केटला 10 रुपयाचा सुद्धा माल देणार.
काय वाटतं या सैनिकाने माल नेला?
मपला 6,000च आहे दादा.
6,000?
6,000.
वापिस दिला नाही?
न, काहीच नाही. सगळं भरून चपला ताकद गेले.
चपला सहित नेलं. म्हणजे सैनिक चोर आहेत का?
काय करावं मग?
हा?
सांगितलं ना मग, सगळं नेलं भरून सनी, माप तराजू चट. आता लोकांचं आणला बसले. काय सांग?
होतं लाऊडस्पीकर लावला?
काय नाही, काहीच नाही, काहीच नाही लावला. मुक्याच आले आणि घेऊन गेले.
असे दहशत फैल्यासारखे येतात ते.
किती जण येतात?
ते 10-15 जण आहेत ते. ते एक साथ येतात आणि एक साथ येतात. हे आम्ही सगळे घाबरून जातो ना मग. मग आल्यावर काय करणार? माणसापुढे थोडी बाईचं चालतं काही.
बरं, तुम्ही विनंती करता, देत नाही वापिस?
नाही ना, त्यांच्या मागं पळावं, ते देतच नाही.
हे माजी सैनिक काय वाटतं तुम्हाला?
ते बरोबर नाही आहे आणि ते नीट नाही आहेत.
नाही?
नाही नाही नाही. त्यांची दहशत ते कसं माहितीये का, आतंकवादी बोलायला ते बोलतात, पण हे असे आम्हाला अशी अशी भीती टाकून टाकली आम्हाला.
देशात सैनिक फार खतरनाक असतात.
हिसकले त्यांना ओढतात. हे एवढं मोठं पोरग, ह्याला हिसकलं दहा घातक ठरायला नाही आणि गरिबांना म्हणजे पोट भरून द्यायला लागले नाही.
ते घातक ठरायले. काय आजी, फार डोक्यामध्ये फार विचार आहेत.
विचार आहे साहेब, 4-5 हजाराचा माल, काटा, पाटी, छत्री, पाट्या, हे पाया पडू लागले, अशी झटू लागले, मी लोटून देऊ लागले. ते दादा साहेब काय काय बोलू लागले, म्हणे इथं कशाला बसता, म्हणे तुम्हाला पोटं भराल तिकडे जा म्हणे. आता कुठं जावं साहेब आम्ही? माझे 4-4 हजाराचं दिवशी अनार होते, पपाया नेल्या, पाट्या नेल्या, काटा, छत्री.
हा, पाया पडले, डोकं टेकून त्या पोरांच्या. मी तर इतकी पस अशी अशी करू लागले तर द्यायला माल.
हो, पाहिलं.
हो भाऊ, तुम्हाला सांगतो, आम्ही गरीब माणसं आहे.
सैनिकावर काय कारवाई व्हायला पाहिजे अशी दहशत पसरवली?
हा?
सैनिकावर काय कारवाई व्हायला पाहिजे त्या माजी सैनिकावर?
आता पहा, आता काय तुमच्या तो हिशोबाने आम्ही काय करावा?
न्याय मिळायला पाहिजे, आम्हाला न्याय मिळायला पाहिजे, आम्हाला न्याय मिळायला.
काय वाटतं ताई तुम्हाला?
मला आता त्याशी म्हणे बेवारच घरात चालतो म्हणे, तुझे लेकर सोडून दे. म्हणलं लेकरासाठीच आपण रोडवर बसलेलं, मला आम्ही लेकरामुळेच कमोर राहिलं म्हणे. लेकर ते म्हणे तुला एकटीला घेऊन जातो. म्हणलं माझे लेकर कोण सांभाळील म्हणे, त्याचं काय आम्हाला घेऊन देणं. म्हणून म्हणलं आपण लेकरासाठीच कमी तो म्हणलं. बेवारच घरात टाकणार आहे म्हणे, तुम्हाला नुसतं बसून राहते, तिथं काही काम नाही म्हणे. म्हणलं चला, म्हणलं मी बी येते म्हणलं, पण माझे लेकरं घेऊन येते म्हणे. लेकरं नाही म्हणे. माझा माल कॅरेट आणि ते टाकले, काटा ते पहिल्यांदाच गेलेले, माझा दिला नाही. हा छत्र्याचे सगळं केलं.
काय वाटतं तुम्हाला?
मला काय तर ते असा सैनिकाबद्दल आता आम्हाला इथं पोट भरू द्यावा, बसू द्यावा, मग असं नुकसान नाही करू आमचं. इतकं आम्ही उधार पाधार माल आणतो, हा त्याच्यावर दोन पैसे कमवतो आम्ही, त्या पोटाला पोटभर खातो. नाही तर मग काय आमच्याजवळ का आमच्या बिल्डिंगी किराया नाही का, काही नोकरीला आहे, कोणीच नाही नोकरीला, मग त्याच्यावरच खातो पितो आम्ही.
या माजी
माझी नात म्हणे राहू द्या म्हणे भाऊ, मी डबा घेऊन आले, माझ्या आजीचा पसारा राहू द्या, तिला सुद्धा लुटून देऊ लागला ते पोरं. मी अशी गीत परकटली, अशी कॅरेटाला धरू धरू. केवढ्याला अनार होतं बाई, केवढ्याला अनार होते, पपाया होत्या, काटा परत नेलं, काही नाही आमच्याजवळ.
आपण बघत आहात, अत्यंत संतापजनक या प्रतिक्रिया या माता भगिनींच्या आहेत. यांचं वय काहींचं अनेकांचं 80 गाठलेलं आहे, अनेकांचं 70 गाठलेलं आहे. या वयातला संघर्ष हा करोडपती होण्यासाठी कुणाचाच नसतो, लखपती होण्यासाठी कुणाचाच नसतो. हा जो संघर्ष असतो फक्त टीचभर पोटाची खळगी भरण्यासाठीचा असतो आणि टीचभर पोटाची खळगी भरण्यासाठी आलेल्या या माता भगिनींचा उधार उसनवारी करून आणलेला माल जर कुठल्याही प्रकारची अलाउन्सिंग न करता थेट जर उचलून नेत असतील हे माजी सैनिक, तर या देशाच्या संरक्षणकर्त्या सैनिकाकडून आदर्श काय घेतला पाहिजे? महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत, आपण या शहरामध्ये उन्माद माजवलेला आहे, तो फक्त गरिबावरती हिरोगिरी करून माजवलेला आहे. श्रीमंताच्या घरावरती बुलडोजर आपण फिरवत नाही. तुमची हिंमत असेल तर गुलमंडीसारख्या परिसरामध्ये जा, तिथं अतिक्रमण खूप मोठ्या प्रमाणात आहे. सिटी चौकमध्ये जा, तिथं हे अतिक्रमण मोठ्या प्रमाणात आहे. तिथं तुमचे हे माजी सैनिक दहशत माजवणार नाही, कारण की तिथं गर्भश्रीमंत लोक आहेत. तिथं तुमची डाळ शिजणार नाहीये. तिथं तुमचं की तिथं तुमच्या नांग्या ठेचण्याची हिंमत त्या गर्भश्रीमंत लोकांमध्ये आहे. परंतु तुमच्या नाग्या ज्या फनफन करतात ना, फक्त त्या नाग्या फनफन करण्याची ताकद ही तुमची गरिबावरतीच आहे. आणि गरिबावरचं शोषण करून तुम्हाला किती मोठं व्हायचं आहे? आपण जर ते फळं नेले, फेकले तर नाही आहेत, ते फळं आम्हाला माहिती आहे. तुम्ही सगळ्यांनी वाटून खाल्लेली फळं आहेत ती, त्या फळामध्ये गरिबांचं कष्ट, मेहनत, जिद्द, चिकाटी, धैर्य आणि त्याच्या मागं असणारं अपार कष्ट आणि त्यांच्या त्या भावना आणि त्यांचा तो टळटाळा जर तुम्ही खाल्लेला असेल तर मला असं वाटतं जगातला कुठलाही माणूस हे फळं खाल्ल्यानंतर सुखी राहील असं मला कधीही वाटणार नाही आहे. तर तुम्हाला हिंमत जर असेल तर मोठमोठ्या ठिकाणी जाऊन बुलडोजर फिरवा. आम्ही दैनिक बुलंद शक्तीच्या बोल बिंदास बोलमध्ये दाखवलेला आहे. महानगरपालिकेचे मनपा आयुक्त स्वतःला फार सिंगम समजतात, आम्ही मात्र तुम्हाला चिंगम समजत असतो. तुम्ही रामा हॉटेल असेल, लेमन ट्री हॉटेल असेल, टाटाचं बाटाचं शोरूम असेल, मोठमोठे मॉल असतील, तिथं जाऊन जे अतिक्रमण झालेले आहेत ती पहिली पाडा ना तुम्ही, तिथली अतिक्रमण काढा ना, तिथली रस्ते मोकळी करा ना. तुमचं पोलीस आयुक्त कार्यालय अतिक्रमणाच्या विळख्यात आहे, जिल्हाधिकारी कार्यालय देखील अतिक्रमणाच्या विळख्यात आहे. आपण पूर्ण मोजून दाखवलेलं आहे टेप घेऊन ते पण. जर तिथं कायदा नाही आहे मग या गरिबासाठी कायदा, तीचभर पोटासाठी फिरणाऱ्या लोकांसाठी कायदा, एवढी गुंडगिरी, एवढी दहशत कशासाठी? आणि जी वर्दी घातली आहे ना, त्या वर्दीचा माज गरिबावरती कधी नको आहे. आमची पत्रकारिता आम्ही जेव्हा करतो ना, तो माज फक्त आम्ही तुमच्या विरुद्ध दाखवतो. जे गरिबावर अन्याय अत्याचार करतात, दलित शोषित पीडितावरती अन्याय अत्याचार करतात, त्यांच्या विरुद्ध आमच्या पत्रकाराची लेखणीचा एल्गार आम्ही उगारत असतो. आमच्या पेनाची शाही तिथं ओकत असतो. परंतु गरिबाच्या संदर्भामध्ये तुम्ही जी काही वर्दीचा माज दाखवता आणि वर्दीचा दुरुपयोग करता ते कुठेतरी चुकीचं आहे. आपण आज बैलपोळा आहे, बैलपोळ्याच्या सर्व भारतीयांना, महाराष्ट्रातील तमाम माझ्या बांधवांना खूप खूप शुभेच्छा. आपण या बैलपोळ्याच्या ठिकाणी ज्या माता भगिनी बसलेल्या आहेत त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नेमका काय परिस्थिती आहे. काय आजी, इतक्या वयामध्ये देखील आज बैलपोळ्याच्या येऊन बसल्या, कस काय बर?
हा, बैल एकूण राहिले.
बर, किती मुलं आहे?
मग आता काय करावं, एकनच नाही, मुलं नाही मला, एकच मुलगी आहे मला.
मुलं नाहीये, मुलगी आहे. मग आता मुलगी सांभाळत नाहीये.
आता मुलगी कसं सांभाळा, ती तिच्या घरी गेलेली आहे.
बर, मग हा संघर्ष फक्त स्वतःसाठी आहे का?
हा, स्वतःसाठीच आहे. मग कोण आहे कोण काय रे बाबा, काहीच नाही, मी भाड्या तोड्यान राहते.
किती मजली बिल्डिंग आहे तुमची? भाड्यानं राहता.
हो,
बर, संध्याकाळी हे असं सामान नेल्यावर झोप येते का मग महानगरपालिका?
कशाच झोप येते, कशाच झोप येते?
हा, काय वाटतं?
महानगरपालिकाने सारं उचलून घेतलं होतं आमचं बी काल.
हो का? काय?
हो, आम्ही सारं येतो लावूच नका म्हणे, आम्ही काहीच करू शकत नाही तुम्हाला.
हा
ते सारं उचलून घेतलं होतं बांधून त्यानं. मग ते लगेच खुशामत केली, म्हणलं आता हे 2 रोज असं निघल्यावर आम्ही कायच करायला.
हा, बैल नेले होते कोणाचे?
बैल नाही नेले पण उचलाच म्हणे, नाही तर आम्ही पुरं गाडीमध्ये टाकून देऊ म्हणे.
अच्छा, हां,
मग सारं भरलं आम्ही आणि मग साऱ्या दुकानदाराला विचारलं टेकून द्या टेकून द्या. आता याचं आजच्या रोजच हे झालं त्याचं खतम, मग काहीच नाही त्याला.
हो हो, बरोबर.
मग आता काय करावं त्याला?